नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मराठी युनिकोड टायपिंगमध्ये जोडाक्षरे कसे टाईप करायचे. मित्रांनो, ही पद्धती अतिशय सोपी आहे आणि या पद्धतीमुळे आपल्याला आल्ट कोड सुद्धा पाठ करण्याची गरज पडणार नाही. तर बघूया ती पद्धती. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, यासाठी आपण MS Word file open करूया. MS Word file आपण या ठिकाणी ओपन केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे ISM V6 software. तर ISM V6 हे सॉफ्टवेअर आपण या ठिकाणी ओपन करूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला युनिकोड मराठी टाईप करायचं आहे, म्हणून या ठिकाणी फॉन्ट टाईपमध्ये बघा, या ठिकाणी आपण फॉन्ट टाईपमध्ये युनिकोड सिलेक्ट केलेला आहे. तर आता याला मिनिमाइज करूया सॉफ्टवेअरला. त्यानंतर सुरुवातीला जो शब्द आहे त्र टाईप, अर्ध त्र टाईप करत असताना आपल्याला प्रॉब्लेम येतो बघा या ठिकाणी. तर यासाठी आपल्याला पूर्ण त्र टाईप करून घ्यायचं आहे. पूर्ण त्र टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपल्या कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं जे साईन आहे कीबोर्डवरचं ते प्रेस करायचं आहे, म्हणजे त्या त्रचा अर्धा पाय लंगडा करायचा आहे, म्हणजे ते अर्ध त्र होईल. आणि मित्रांनो, या अर्ध त्र झाल्यानंतर आता या अर्ध्या त्रला ज्यावेळेस आपण य जोडतो तर त्यावेळेस ते त्र्या दिसून येईल आपल्याला. बघा या ठिकाणी, बघा मराठीतलं त्र्या, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य हा शब्द लिहायचा असेल तर यासाठी आपल्याला अगोदर त्र टाईप करावं लागेल, त्यानंतर शिफ्ट प्लस प्लसचं साईन प्रेस करावं लागेल आणि य टाईप करावं लागेल, म्हणजे आपल्याला या ठिकाणी स्वातंत्र्य हा शब्द टाईप करता आला. बघा या ठिकाणी झूम करून दाखवतो मी आपल्याला. त्यानंतर मित्रांनो आपण पुढचं अक्षर बघूया. जे अक्षर टाईप करत असताना अनेकांना अडचण येतात ते म्हणजे अर्ध झ. तर यासाठी आपल्याला अगोदर झ टाईप करून घ्यायचं आहे. झ टाईप केल्यानंतर परत आपल्याला शिफ्टचं बटन प्रेस करून प्लस प्लसचं बटन कीबोर्डवरील प्रेस करायचं आहे, म्हणजे ते जे झ आहे तर त्याचा अर्धा पाय लंगडा करायचा आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याला या जोडूया आपण तर ते झ्या झालेलं असेल, म्हणजे या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस माझ्या हा शब्द टाईप करायचा असेल तर त्यासाठी याचा वापर होईल. बघा या ठिकाणी मा माझ्या. तर माझ्या, माझ्या, माझा हे शब्द टाईप करण्यासाठी साधारणतः आपल्याला अशा प्रकारे टाईप करता येईल. त्यानंतर मित्रांनो अर्ध फ, अर्ध फ टाईप करणे अतिशय अवघड आहे, तर तेही बघू आपण. त्यासाठी आपल्याला पूर्ण फ टाईप करून घ्यायचं आहे. पूर्ण फ टाईप केल्यानंतर आपल्या कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं जे साईन आहे ती बटन प्रेस करायचं आहे आपल्याला, म्हणजे फचा अर्धा पाय लंगडा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याला या जोडल्यानंतर बघा फ्या होऊन जाईल. ते ज्यावेळेस आपण नफ्यातील असा शब्द टाईप करतो, बघा या ठिकाणी नफ्यातील, तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. बघा या ठिकाणी नफ्यातील हा शब्द टाईप करत असताना आपल्याला अर्ध फ सहजपणे टाईप करता आलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, जे उद्देशमधील द ला द आणि मात्रा हा हे अक्षर टाईप करत असताना अनेक जणांना अडचणी येतात. तर द ला द आणि त्याला मात्रा दे हे कसं टाईप करायचं तर बघूया आपण. या ठिकाणी उद्देश हा शब्द टाईप करूया आपण. तर यासाठी अगोदर उ टाईप करायचा आहे, त्यानंतर the type करायचं आहे. The type केल्यानंतर या द चा पाय लंगडा करायचा आहे. पाय लंगडा करण्यासाठी कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं साईन प्रेस करायचं आहे. त्यानंतर परत द, त्यानंतर मात्रा आणि श. तर अशा प्रकारे हे जे उद्देश हा शब्द आपल्याला टाईप करायचा असतो तो सहजपणे आपल्याला अशा प्रकारे टाईप करता येईल. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, मी ही जी जोडाक्षरे आहे त्याला झूम करून दाखवतो की आपण सहजपणे अर्ध त्र त्याला या म्हणजे त्र्या, ज्यावेळेस आपल्याला मराठी युनिकोडमध्ये स्वातंत्र्य टाईप करावं लागतं तर त्यासाठी याचा वापर करता येईल. त्यानंतर अर्ध झ आहे तर ते टाईप कसं करायचं ते पण आपण या ठिकाणी सांगितलं. त्याहून माझ्या हा शब्द, हा जोड शब्द आपल्याला टाईप करता येईल. त्यानंतर अर्ध फ कसं टाईप करायचं आणि त्यानंतर त्याला या कसं जोडायचं, त्यामुळे हा जो जोड शब्द आहे नफ्यातील, तर हा जोड शब्द आपण या ठिकाणी टाईप केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जे उद्देशमधील द ला द कसं टाईप करायचं ते सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सहजपणे कोणताही अर्धा अक्षर टाईप करू शकतो, त्याचबरोबर जे जोडाक्षर आहे ते सुद्धा सहजपणे या टेक्निकच्या सहाय्याने टाईप करू शकतो. यासाठी आपल्याला कोणताही अल्ट कोड पाठ करण्याची गरज नाही, त्याचबरोबर कोणताही शॉर्टकट क्रिएट करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.